मला आणि एक विषय आत्ता तुमच्याशी खूप महत्त्वाचा बोलायचा होता, तो म्हणजे गॅस बारीकच आहे, चला. तो म्हणजे इतकं म्हणजे इतकं सोशल मीडियाचं जे यूट्यूबर्स आहेत ना, ते व्हिडिओ करण्यासाठी खुळे झालेले आहेत, ते ॲडिक्ट झालेले आहेत. कशाचा व्हिडिओ करतील नेम नाही. म्हणजे इतके दिवस आपण सुख सांगावे जनात आणि दुःख ठेवावे मनात म्हणत होतो, तर आता व्ह्यूजसाठी सुख तर काय मोठं करून दाखवतातच, पण दुःखसुद्धा रंगवून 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 त्या दुःखाचा बाजार मांडतात. आणि दुःख इतकं ते काय विचारू नका की जणू काही ते पिक्चर आहे अशा पद्धतीने त्या गोष्टी सोशल मीडियावर दाखवल्या जातात. एखादी व्यक्ती आजारी आहे, त्या व्यक्तीचं आजारपण काढताना तुम्ही दाखवा, जरूर दाखवा, पण म्हणजे कसं इतरांनाही कळतं की त्या आजारपणामध्ये कसं वागलं पाहिजे, म्हणजे त्या पेशंटशीही कसं वागलं पाहिजे, स्वतःही कसं राहिलं पाहिजे हे कळतं. त्यामुळे सेवा शुश्रूषा करताना, काळजी घेताना, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना जरूर जरूर दाखवा. परंतु आजकाल मृत्यू झालेला सुद्धा दाखवतात आणि तो मृत्यू इतका काही डिटेल दाखवायचा की आता अलीकडे एक व्हिडिओ पडायला लागलेला आहे, त्याच्यात त्या मुलाला ब्रेन ट्यूमर झाला लग्न झाल्यानंतर 2 वर्षांनी. ते दोघंही अमेरिकेत गेले होते, म्हणजे लग्न झाल्यानंतर नवरा बायको. आणि तुम्हाला माहिती आहे हल्ली प्रत्येकजण यूट्यूब करतंच, करतं म्हणजे करतंच. म्हणजे मला काय कळत नाही, हे मोठं खूप सायंटिस्ट असतात, PhD वगैरे करत असतात, तरीसुद्धा ह्यांना हे असं छोट्या छोट्या रील्सवर नाचायला कसं काय वाटत नाही, मला काय कळत नाही बाबा की इंटेलिजन्स आणि म्हणजे बुद्धिमत्ता आणि हे ह्याच्यामध्ये काय आहे का नाही हेच मला हल्ली काही कळत नाही आहे. पण काहीतरी छोटे छोटे रील्स बनवायचे असं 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 काहीतरी नाचून, आणि ते मी बघितलं आणि मला असं खूप म्हणजे खूप वाईट वाटलं की काय हे, म्हणजे इतकी हुशार माणसंसुद्धा हे कसलं काय करतायत असलं. ठीक आहे, तुम्ही जा, तिथलं सगळं जीवन दाखवा, काही हरकत नाही, तुम्ही जा, ते सगळ्यांना मार्गदर्शन आहे ना, पण हे असलं कसलं दाखवत आहे, उठसूट डान्स करायचा, उठसूट डान्स करायचा. उच्च शिक्षणाला जाऊन सुद्धा जर का तुम्ही तिथे जाऊन हेच उद्योग करत असाल तर काय चांगलं दिसतं होते, म्हणजे तुम्ही काय आदर्श ठेवता लोकांच्या समोर. मग त्यानंतर त्या मुलाला तिथे गेल्यानंतर ब्रेन कॅन्सर झाला, ब्रेन ट्यूमर झाला, कॅन्सर निघाला, ऑपरेशन झालं. त्याच्यात त्याचं 2 वर्ष तिनं अतिशय सेवा जबरदस्त केली. तिचा त्या सेवा करतानाचे दिवसाला 2-2, 3-3, 4-4 व्हिडिओ तिचे पडत होते, आपण कसं सेवा करतोय त्याचे.
चांगली म्हणजे हे मोटिवेशनलच आहे, म्हणजे हे काय अतिशय चांगल्या पद्धतीने तिने सेवा केली. पण तुम्हाला सांगते, त्या मुलाचा मृत्यू झाला, तिच्या नवऱ्याचा. तर मृत्यू झाल्यानंतर अबा बाबा बाबा बाबा, म्हणजे किती ते व्हिडिओ करायचे त्या प्रेताचे, पुन्हा ते प्रेत आतमध्ये ढकलताना, जाळताना किती व्हिडिओ करायचे, बापरे. म्हणजे त्या व्हिडिओसाठी माणूस ॲडिक्ट झालाय. व्ह्यूज पाहिजेत सगळ्याला. ठीक आहे की त्याचा मृत्यू झाला, सगळं दाखव, इतकं डिटेल दाखवत आहेत. आणि आता तर तुम्हाला सांगते, मृत्यू झाल्यानंतर सुद्धा ती अशी बसलेली असते, असं विचार करत असते. दिवसाला एवढ्या रील्स पडायला लागलेत, एवढ्या रील्स पडायला लागलेत की काय लिमिटच्या बाहेर रील्स पडायला लागले तिचे. आणि म्हणजे असं तिला दुःख आहे, अगदी लहान आहे ती वयाने, तशी 25-26चीच आहे, खूप मोठा डोंगर आहे दुःखाचा तिच्यावरती कोसळलेला, अगदी खरं आहे. पण किती दाखवायचं, किती दाखवायचं, आणि ते दाखवल्यामुळे व्ह्यूजच वाढणार आहेत ना तुमचे. म्हणजे ते कशासाठी तुम्ही दाखवता लोकांना, तर व्ह्यूज वाढण्यासाठीच ना, लोकांनी लाईक करण्यासाठी, व्ह्यूज करण्यासाठी, सगळेच कमेंट्स करण्यासाठी. लोकही भरभरून तिच्या दुःखात सहभागी होत आहेत. पण कुठल्याही गोष्टीची अति तिथे मातीच होती. अति झालं आणि त्याचं हसं झालं असं म्हणतात ना. किती किती छोट्या छोट्या, म्हणजे इतकं डिटेलमध्ये दाखवायचं. त्या माणसाचा मृत्यू झाला इथपासून ठीक आहे, किती ते नाही बाबा, ते काय म्हणजे अतिशय असं ते बघायला सुद्धा नको वाटलं. म्हणजे दुःख वाटलं याच्यापेक्षा असं वाटलं की व्हिडिओसाठी किती, म्हणजे तो माणूस तिथं फोटोग्राफर उभाच, अखंड उभा. तेवढंच नव्हे तर आता तो फोटोग्राफर अखंड तिचं शूट करतोय. आणि कारण की ही लोकं जी असतात त्यांनी फोटोग्राफर ठेवलेला असतो, एडिटिंग करायला माणूस ठेवलेला असतो, पुन्हा अपलोड करायला माणूस असतो. तर अखंड चालू आहे आता, एकावर एक एकावर एक रील्स पडायला लागले तिच्या दुःखाचे वेगवेगळे, असं बसायचं, असं बसायचं, असं बसायचं. आणि मग त्याला गाणी लावायची. गाण्यांचं काय आपल्याकडे काही कमी नाहीच आहे ना, गाणी लावायची. एवढे पडायला लागलेत म्हणजे खरंच दुःख तर आहेच, प्रश्नच नाही आहे. त्या म्हणजे मृतात्म्यालाही शांती मिळू दे, तिलाही पुढे आयुष्यामध्ये पुन्हा स्ट्रॉंगली उभं राहण्यासाठी ताकद मिळू दे, तिचं पुन्हा आयुष्य सुरू होऊ दे, ह्या तर आपल्या सदिच्छा असतीलच त्या दोघांच्या पाठीशी. पण मला वाटतं इतकंही म्हणजे एक करिअर म्हणूनच सगळ्या गोष्टीकडे आजकाल बघितलं जातं, तर ते व्हिडिओ करण्यासाठी ॲडिक्ट असतो माणूस की एकही क्षण त्यांना वाया घालवायचा नाही कुठलाच.
बघितलेत ना हो ते व्हिडिओ तुम्ही नेपाळी कपलचे? अरे अरे, म्हणजे खरं ते काय असू दे, घ्या चला. तर आता आपलं उपीट तिकडे झालेलं आहे. अहो उपीट खायला लगेच येणार का? या गप्पा मारत मारत आपलं हे सगळं असतं, चालू असतं गप्पा आपल्या या. तर तुम्हाला माहिती आहे की गप्पामधनं बंद कर नका टीव्ही, नंतर ते लावायला बराच वेळ लागतो, नाही तर चालू राहू दे तिकडं. म्हणजे आपलं काही वेळेला मोटिवेशन असतं, गप्पा ह्या इन्फॉर्मेशन चर्चा असतात, वादविवाद पण असतात आपले. तर सगळं हे अशा पद्धतीने. हे बघा ताट घ्या की, ते एक ताट घ्या आणि ते एक मी ते एक ताट घेते, बाकी घेते मी जरा गार होईपर्यंत घेते घेते, तसं नका घेऊ, गरम आहे ते.